मुंबईच्या दोन ऑर्डर आलत्या, परत नागपूरची पण आलती, कोलकाता कुठं आहे ती सुद्धा माहिती नाही, तिथनं सुद्धा आपलं व्हिडिओ बघून शिना फोन केलता बघा.
एवढे मोठे मोठे कार्यक्रम असतात, कोणाला लाडू बनवायचे असतात काय ते एक रागू कसला बघा लाडू आहे, बेसन ते मिक्स करून ते, कारण मी खाल्लाय.
हिला माहित आहे बघा.
मी आमच्या तिकडं गेलती गावाला त्यावेळेस ऑर्डर म्हणजे त्या आचार्यांनी बनवलं, इतकं भारी होतं ना ते लाडू. मी इकडं घरी पण घेऊन आलती, सगळ्यांना दिलतं मी, लय छान होता अहो. तूप फक्त तुपाचा वापर जास्त असतो बरं का त्यात, त्यामुळं ही अशा ऑर्डर तिच्यासाठीच असते, त्या सांगावं लागतं.
बघा की एक वेळ घेऊन शिना खाऊन शिना.
काय घरी बनवा तुम्ही किलोक्स बघा तर आणून तरी काय त्यात म्हणावं असं गरा, हा गरान बेसन आणि तूप असं मिक्स सगळं असतं.
हा नुसत्या तुपाचा लाडू है ना, दिवाळीला बनवू आपण आता.
आपण बनवू घ्या, आपण बनवायचं ना, सोडायचं नाही आपण.
हा आता मी हा
ते एकदम एक नंबर.
हा एकदम एक नंबर.
कुणाला दाखवायला नसते है ना,
सूर्याला दाखवायची नसती सूर्याला.
या हलवायची असती.
ओंकार तू धड मला पण कुठलं काम करू दे ना, काय नाही माझ्या अंगावर यायला लागलंय
मग लांब बस की हाय ना,
लांब बस की.
नाहीतर बसशील.
तर मित्रांनो हळूहळू का होईना आपल्याला ऑर्डर यायला लागले ते, म्हणजे एवढं काय फास्ट नाही बरं का, हळूहळू आपली येत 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 यायला लागली.
फास्ट नाही, हळूहळू. एक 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 एक
आज दोन किलोची आली आहे ना, दोन किलोची.
किती हा
तर आज दोन किलोची ऑर्डर आली बघा. अशीच तुमचा सपोर्ट आम्हाला राहून द्या.
असू द्या,
ओंकार काय म्हणतोय बघा, काय म्हणतोय तू?
असं ना तुमचा सपोर्ट आम्हाला पाहिजे नाही जरा.
<laughs> बर धरी असं. हा धर मला हलवू दे धरायला.
हा लोणी आलं
तुम्ही म्हणसाल काय तर काय
या मोठ्या नवीन असला हलवा येत नाही, त्याला फिरवावं लागतं, तसलंही करावं लागतं काय.
काय आ लोणी आणायचं म्हणजे काय सुखाचं काम नाही वय, लय अवघड आहे.
लय अवघड आहे होय मित्रांनो, लय अवघड आहे. तेवढं आमच्या मम्मीला देतो लोणी हलवायला, आम्हाला येत नाही. आम्हाला काय येत, आम्हाला फक्त खायला येत हाय ना.
खायचं काम करा की तुम्ही.
तेच म्हटलं का आम्हाला फक्त खायला येत.
मित्रांनो कसं असतंय, गरीब परिस्थिती पण असू द्या, अनुभव येतो बरं का त्यात गरीब परिस्थितीत. पण गरीब परिस्थिती आपली आहे, ते आपल्या परिस्थिती संग ही वाघ जर आपल्या संग असतील ना मग काय भ्यायची गरज नाही बघा, आहे का नाही.
अगं एवढी चरवी घातलेलं एक आता ये बादली
रोज सकाळ संध्याकाळ बघा, म्हणजे हे आपलं मापच केलंय मी, भर सकाळची संध्याकाळची भरून ठेवायची नाही, रोज असं हलवायचं.
हलवायचं निघत असेल एका टायमाला, किती निघत.
निघतंय की रे.
हला हला.
तर बघूया आपलं लोणी किती निघतंय, कसं काय ओंकार कसा कसा आपल्याला मदत करू लागतोय मित्रांनो. हा होय.
होय बरोबर.
तर ओंकार ना आज बघा देवपूजा ही केली, सकाळ सकाळी बीज लावलंय, परत कुंकू गंध लावलाय, सगळं म्हणजे देवाचं काय असेल ते लावलेलं आहे. काय बघा ही मला ही बांधलं का नाही म्हणजे असं हलवा येतो बघा.
आहा हलव कसं होतंय, हलव.
ही बांधाय
आहा हलव हलव, ढिला पडू नको, हलव.
नाही नाही बाबा, ढिलं पडायचं काय आहे, खुर्ची आणून देतोय मला.
काय ग
बसून हलवते की मनका लागलंय दुखाय माझं एकतर बाबा
मन का म्हणजे काय? कंबड कंबड कंबड.
कंबर. तर कसं आलाय बघ की लोणी हो
हे मित्रांनो
बांधायला ह्याला का काय तर बारकी रशी करावं लागते या हातानं लय अपदा होती या.
एक नंबर एक नंबर.
आ कशाचं एक नंबर बाबा, कष्ट केलं तर फळ असत.
होय मला माहिती नव्हतं कष्ट केलं तर असलं कष्ट असतं काय, त्याला वरणाचं काम करावं लागतं.
हा अजून किती काम करू दे बाबा, मरणाचं काम करावं लागतं,
हा तो म्हणते कष्ट असले फळ असतं, मला फळ दिसत नाही.
दिसत नाही काय.
मग काय काही फळ आहे
आणि मग ते <laughs> कसं बोलतोय बघा की रागू बोलल्यावर बोलतोय या.
रागो म्हणजे
रागू म्हणजे पोपट.
पोपट
हा
पपटा पपटा इकडं ये, आमच्या मम्मीला रागो बोलल्यागत बोलून दाखव.
बघू बाया, इथं काम करायचं आहे तुला काय बोलायला बोल.
बघा का बी समज आज लवकरच उरकून केलं.
आंघोळ्या झाल्या आज लय लवकर उठलो होतो, पाचला उठलो होतो बघा सगळेजण आज पाचला उठलो होतो.
चारला उठलेलो आणि वारं सुटलेलं ते दोनला.
हा तीन वाजता वारं सुटलो तर वायटूळ सुटली होती, वारं नुसतं गार झार बाहेर झोपलेलो होतो सगळेजण उठलो. ओंकार म्हणला मम्मी अगं काय पाऊस यायला लागले का काय, सगळं वारं सुटलंय, फपुट सगळं गोट्यात आलं या. परत उठलो मग किती वाजले त्या बघितलं, तासभर तासभर बसलो, असू दे तासभर बसलो आणि
हे काय आहे ग? ए चार्जरची पिन पण तुटली पाहिलं.
मग तास तासभर बसलो. मग परत म्हणलं चला आता आंघोळ्या ही करून घेऊया, देवपूजा धारा, मग दूध काढली. ह्यांनी जरा बाहेर गेले तर सांगोल्याला मित्रांनो काम आहे तुम्हाला सांगेन परत काय काम आहे. त्यांना अर्जंट म्हणजे आज सकाळी बघा लवकरच गेले तर आहे ना पाट पाटच गेले तर या काम आल्यामुळं.
हम्म
तर आम्ही आहे आता तिघ घरी.
येत लगे
या चला बारा एक वाजूस तर
आपण जाऊ दे ना आता त्यांना कुठं.
नाही बाबा कुठं सुद्धा जाऊ द्यायचं नाही, आहे का नाही बहिणीनं. तर असं चालू आहे बघा
बघा हे सारून घेतलाय मम्मी नाही तिकडे केरसुनी फेकली, इथं माग कळशी आहे आणि इथं चरवी आहे आणि बघा इथं ये आणि इथं भांडे जळले. बघा समजा आता येतच गेलो आणि इथं पिली ठेवली आणि तिथं रामफळ ठेवलं इथं. बघा
बघा सगळं बघा वंकारचं सगळं ऐका. आणि मित्रांनो माझा वंकार तुम्हाला सगळ्याला कसा वाटतोय कसा नाही ते पण कमेंट मध्ये सांगा.
एक नंबर एक नंबर.
दिसायला नाही गुणानं सांगते मी. गुण कसा आहे तर कसं नाही तर.
दिसायला चांगला आहे म्हणा.
हा एक दात बाहेर झालाय इकडं.
ए दाता दाताला माझ्या दाताला हे लागल की दुष्ट तुझी.
कुणाची? माझी?
मग बघती माझ्या दाताला.
नाही बाबा, तुझ्या दाताला कशाला बघती?
एक नंबर दिसते तू इथं हळद कुंकू लावून. जरा आता धरीन मी हलवतोय.
दमली म्हणलं वैसू जरा हलवू लाग म्हणलं, पोरं पण गेली ती आता वैरणीला, म्हणून तिला बघा बोलवलंय इकडं मित्रांनो. अहो असतं की काय नाही थोडं नाही, अगं तसं काय नसतं ती हातानं हलवायचं नाही, ही इथं वरण खाली बांधून शिना नुसतं असं वाढायचं आहे दोरीनं.
दांड जरा बारकं पाहिजे. हलवा येईना. हा इथं बांधायचं.
हा ती आपल्याला जमन आहे, ती बांधून घेते की ह्यांच्या ह्यांच्याकडं, मला जमन आहे आता.
बर बर. तेव्हा इथं हे आहेच खांब व्यवस्थित बांधून घेतलं म्हणजे आपल्याला पण सोपं पडतं या.
हम्म तर थांब आहे तिथं बांधून शिना घेते. हा तर मित्रांनो मुंबईच्या दोन ऑर्डर आलत्या, परत नागपूरची पण आलती, कोलकाता कुठं आहे ती सुद्धा माहिती नाही, तिथनं सुद्धा आपला व्हिडिओ बघून शिना फोन केलता बघा.
एवढे मोठे मोठे कार्यक्रम असतात, कोणाला लाडू बनवायचे असतात काय ते एक रागू कसला बघा लाडू आहे, बेसन ते मिक्स करून ते, कारण मी खाल्लाय.
तिला माहित आहे बघा.
मी आमच्या तिकडं गेलती गावाला त्यावेळेस ऑर्डर म्हणजे त्या आचार्यांनी बनवलं, इतकं भारी होतं ना ते लाडू. मी इकडं घरी पण घेऊन आलती, सगळ्यांना दिलतं मी. लय छान होता अहो. तूप फक्त तुपाचा वापर जास्त असतो बरं का त्यात, त्यामुळं ही अशा ऑर्डर तिच्यासाठीच असते त्या, सांगावं लागतं.
बघा की एक वेळ घेऊन शिना खाऊन शिना.
काय घरी बनवा तुम्ही किलोक्स बघा तर आणून तरी काय त्यात म्हणावं असं गरा, हां गरानं बेसन आणि तूप असं मिक्स सगळं असतं.
हा नुसत्या तुपाचा लाडू है ना, दिवाळीला पण होऊ आपण आता.
आपण बनवू घ्या, आपण बनवायचं ना, सोडायचं नाही आपण पण दिवाळीला.
हा आता मी हा असा नुसता तोंडात टाकला की लाडू करला पाहिजे ना.
आता आम्हाला नाही हे करलंच पाहिजे, मग ते तुपाचं वैशिष्ट्यच ते
पोळी पोळीवर तूप असं वतलं की नुसती पोळी दुधात बुडवली की तोंडात गेली की करली पाहिजे मित्रांनो.
<laughs>
तुपाचं वैशिष्ट्य लय हाय, हाय का नाही?
लय हाय. हम्म मऊपणा राहतो बघा बर, चपातीला लावून बघा पोळीला.
आणि हाड सुद्धा आपली घट राहते ती तुपानं बरं का बहिणीनो. उशीरच्या सकाळ सकाळ हलवा लागता वा, उन्हाचं लोणी निघत नाही म्हणून शिना बघा.
नाही नाही उन्हाचं लोणी पागळतं, त्यामुळं ही असंच लोण्याला गोळा येतो असं थंडीनं.
हा वगळत सकाळ सकाळच.
आणि त्यात ताईनं एक लय भारी आयडिया वापरली, बर्फात पाणी वापरलं याला, कसं आहे लगेच हे होते ना.
हा बर्फाच पाणी वापर.
कमेंटमध्ये सांगा जे बहिणी तूप काढते त्या, त्यांनी पण आम्हाला सांगा काय असं कशा म्हणजे काय केल्यानं जास्त तूप निघतं किंवा हलवण्यानं का काय काय करावं लागतं ती कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का आम्हाला. मी ज्या व्हिडिओ बघते त्या, म्हणजे आम्ही पण ती ट्राय करू. बघू.
तर जुतीनं हवा हलवून हलवून शिना हवा इकडं गोळा आलाय इकडं, ती गोळा आता घेते काढून शिना मित्रांनो. हलव ढिली पडू नको.
ढिली पड नको, सगळं माझी ताकद याला चालली.
हा असू दे, रविवार आहे आज, एक गलास ताक आगावड
होय <laughs> मग काय
हाय का नाही बहिणीनं?
साथ पाहिजे बघा, प्रत्येकाला प्रत्येकाची साथ पाहिजे. जर घरात घरातल्यांची साथ असेल ना माणूस काय पण करू शकतोय. तर आमच्या दोघीचं चालू आहे सांडगं करावं, पण केल्यानंतर ना ती म्हणते ताय आपल्याला मागणी पण आली पाहिजे आहे, नुसतं करून काय करायचं. जरी कुणाला पाहिजे असलं तरी पण तुम्ही आम्हाला कळवा कमेंट मध्ये.
झालं उन्हाळा चालू आहे, आम्हाला बाहेरून जरी ऑर्डर आल्या तरी आम्ही बनवूच, पण तुम्ही सांगा, तुम्ही कमेंटमध्ये सांगितलं आम्हाला ऑर्डर दिल्या तर आम्ही तुम्हाला घरापर्यंत पोचवू, पण सांगा तुमच्याकडून साथ आली तर आम्ही पण करू.
हा कळतंय. हा आणि मी स्क्रीन स्क्रीनवर नंबर पण देईल, त्या नंबरवर आम्हाला तुम्ही कॉन्टॅक्ट करा.
हां,
कसं असतंय गरीबाला कुठंतरी म्हणजे कसं आहे कुठंतरी तुम्ही आम्हाला जरा साथ दिली तर आमचं पण घर चालताना आम्हाला पण एक रोजगार मिळतो ह्याच्यातून, आहे का नाही जुते ग, काम मिळतंय एक.
पॅकेट करू आम्ही तो लय भारी. हम्म, होय, घर बसल्या काम आपलं.
कुणाची जरी का काहीतरी का कला असते एखाद्याच्या अंगात किंवा कामाची म्हणा ही ते येतंय आपल्याला की बाबा हे आपण ह्या क्षेत्रात उतरल्यानंतर आपण ह्यात कुठं नडत नाही, आपल्याला येतंय तर आपण काहीतरी हे करूया असं माणूस पाहिजे मित्रांनो. आणि एकटीचं एकटीनं कुठंच काय घडत नसतं, कुणाची ना कुणाची माणसाला साथ असावं. तसे माझी मला माझ्या जावाची मला साथ आहे. दोघी जण पण भांडतो बरं का निबार, हसतो पण निबार, असतं तेवढं तेवढं होतच की घर तिथं घर तिथं पर काय ना काय.
भांडणं कुठं होत नाही ती, चढ उतार असतोच नेहमी जीवनात, चढ उतार असतो.
हम्म पण एवढं पण नाही. कसं आहे ती फुगली तर मीच कधी पण ती फुगू द्या, मीच वसर वसरवते तिला, पण ती वसरत नाही, मीच जेव्हा जवळ घेते गप म्हणते त्यावेळेस मग तिचं मन जरा हलकं होतं. बघा मित्रांनो ती बारकी आहे म्हणून शिना माझं पण कर्तव्य आहे की तिला चार गोष्टी चांगल्या सांगावं त्या की तिच्या आयुष्यात काय तर चांगलं घडावं असं मला वाटतं. म्हणून मी पण चार गोष्टी जरा मोठ्या आवाजात तिला बोलली असेल, मी नाही म्हणत नाही, पण तिनं पण समजून घ्यायला पाहिजे की बाबा आपल्या मागं ह्याच्या मागं काय तर उद्देश असेल त्यावेळेस तेव्हाच ही ताई अशा बोलल्या त्या, पण ती पण समजून घेते आणि परत रडायला चालू करते. ती रडल्यानंतर मी पण रडायला चालू करते. असं नातं आहे आमचं. तर मित्रांनो नक्की कमेंटमध्ये सांगा कसं आहे कसं नाही ती आमचं नातं पण आणि आमचा ही तुपाचा व्यवसाय पण. तर बघा ही लोणी यायला चालू झालंय मित्रांनो. जरा मला त्रास व्हायला लागला म्हणून तिला बोलवलं, म्हणलं ही जरा हलव, तिला सांगितलंय हलवायला, तर यायला लागले हळूहळू. ह्याला लय दमवून जातंय माणूस, ह्याला बांधायची बांधायची सिस्टीम करायची आहे बघा.
सुख काय का सांगा बर, दह्यापासनं दूध, हे दुधापासनं दही, दहीपासनं ताक, आणि हो ताकातनं लोणी काढायचं आणि मग तूप खायचं.
ही दुधापासनं दही ग तूप घडवाय सुखाचं नाही कोणचंच.
सुखाचं नाही आणि ती केल्याशिवाय पण कळत नाही. काय हो बाई, बाहेर गेलं तर तुम्ही मिसळीत तूप घेता, कसं आहे घरगुती आहे गावठी,
म्हशीचं ऐकत नाही वा लेकराशीनला.
हा, म्हशीचं ऐकत नाही.
आता सण सूद पाडवा आलाय, पाडव्याला पोळ्या ही करून ताजं तूप आपलं पोळ्या शिंदा लावून खावा घे, आहे का नाही ग?
होय होय, तुपानं सेहत पण राहते बघ. कसं असतं तूप अन, तरुण वर्ग आहे, अं, चेहऱ्यावर टवटवी ती राहते.
तुपानं.
हा मग अहो खरंच क- आपली त्वचा बघा की किती निरोगी राहते. सगळ्याच तूप भारीच आहे बरं का.
तुला आवडतं का तूप?
मला आवडतं की मी खाते की. मी खाते, मला माहित आहे म्हणून सांगते.
<laughs> खाते मित्रांनो, हिला आवड. मित्रांनो गोळा ये तयारी चालू झाली या.